Disclaimer. Raveena वहिनी रंग लावायला आली आणि घेतली खोलीत कचकच. मन लावून ऐका आणि स्टोरीचा आनंद घ्या. नमस्कार, मी मन चंचल. मी आणि राजू दोघे घरातून एका घराला घरातून एका एकाला धरून बाहेर आणत होतो. जबरदस्ती त्यांना होळी खेळण्यास भाग पाडत होतो. तसेच सर्वांच्या घरात जात असताना आम्ही कोपऱ्यात राहणाऱ्या बाबीच्या घरासमोर पोचलो. मला बाबी आत काम करताना दिसल्या. त्यांना आम्ही आवाज दिला. ती रवीना बाबी होती. साडी घालून काम करत होती. आम्हाला पाहताच ती रंग लावण्यासाठी नाही नाही म्हणू लागली, पण आम्ही कुठं ऐकणार होतो तिचे. मी आणि राजू घरात गेलो आणि बाबीच्या गालावर मी आधी गुलाल लावला, मग राजू त्यांच्या डोक्यावर गुलाल टाकू लागला. बाबीची साडी रंगीबिरंगी गुलालाने भरली होती. बाबीने सुद्धा हसत आमचाच गुलाल आम्हाला लावला. तिला पण मजा येऊ लागली. आम्ही गुलाल लावून बाहेर आलो आणि नाचू लागलो. रंगाने माखलेली रवीना बाबी त्यांच्या दरवाजाबाहेर उभी राहून आम्हाला नाचताना पाहत होती. काही वेळाने गाणे संपले, दुसरे गाणे सुरू होणार होते. तेवढ्यात बाबीने मला हात दाखवून बोलावले. मला तेव्हा कळले नाही का बोलावले ते. मी गेलो बाबीकडे तर बाबी म्हणाली, मी सरबतची बाटली आणली आहे, तू सर्वांना वाट बाहेर. मी चालेल म्हणालो. मला बाबी आत घरात घेऊन गेली. आत जाऊन बाबी फ्रीजमधून सरबतच्या बाटल्या मोठ्या मोठ्या काढू लागली. आधी दोन बाटल्या दिल्या आणि ग्लास दिले. ते मी बाहेर घेऊन आलो आणि राजूला देऊन त्याला बाहेर सर्वांना सरबत वाटायला सांगितले. अजून बाटल्या होत्या. मी परत बाबीच्या घरात आलो. बाबीने अजून दोन बाटल्या काढल्या होत्या. त्या बाटल्या मला देताना बाबीचा साडीचा पिल्लू सरकला. माझी नजर जेव्हा तिच्यावर पडली मधल्या फटीत, तेव्हा मी स्तब्ध झालो. एकटक तिला पाहत होतो. माझी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, तुम्हाला चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब अँड लाईक करायला विसरू नका. अशा नवीन नवीन स्टोरी पाहण्यासाठी प्लीज एक लाईक आणि एक कमेंट करा. खूप मेहनत लागते व्हिडिओ बनवायला. तर चला पुढे.
बाबीने मला तिच्या मधल्या फटीत पाहताना पाहिले. मी बाटल्या घेऊन जाणार होतो तेवढ्यात बाबी म्हणाली, थांब, बरोबर आहे का बघ सरबत. असं म्हणत तिने एका ग्लासमध्ये सरबत काढले आणि मला प्यायला दिले. मी ते पिऊ लागलो, पण घाईघाईत पिताना माझ्या तोंडात काही सरबत पडले. बाबी माझी उतावळ पाहू पाहून म्हणाली, धीरे से पियो. असे म्हणत लगेच हाताने माझे तोंड साफ करू लागली. बाबीची वागणूक वेगळीच वाटत होती. मी हळूहळू सरबत पीत आसपास पाहू लागलो. बाबीने मला पाहताना पाहिले आणि म्हणाली, घर पे कहीं नहीं, कोई नहीं है. मेरे पति दो दिन पहले ही काम के सिलसिले में बाहर गए हैं. मैं अकेली हूँ. बाबीची बोलण्याची पद्धत आणि तिच्या तीक्ष्ण नजरेत एक वेगळीच आपुलकी वाटू लागली. मी सरबत संपवत होतोच की पुढे बाबी म्हणाली, मैं तुम्हें देखती रहती हूँ, तुम बहुत ही मस्ती करते रहते हो सोसाइटी में, दोस्तों के साथ बहुत बदमाशी चलाती रहती है तुम्हारी. मी मी त्यावर हसून मान डोलावली. पुढे बाबी आपल्या हाताने माझ्या टी शर्टवरचा रंग हाताने साफ करत माझ्याकडे पाहत म्हणाली, सिर्फ बाहर ही बदमाशी करते हो या घर में भी करते हो? तिच्या चेहऱ्यावरचे स्मित हास्य पाहून माझ्या मनात वेगळीच भावना प्रकट झाली. मी तिच्या डोळ्यात पाहत म्हणालो, मौका मिले तो घर में भी बदमाशी कर सकता हूँ. बाबी त्यावर हसली आणि तिने माझ्या छातीवर हात फिरवत म्हणाली, तो करो ना, मुझे भी देखनी है तुम्हारी बदमाशी. असे म्हणत जेव्हा मी ती माझ्या छातीवर हात फिरवत माझ्याकडे पाहत होती, तिचा साडीचा पल्लू परत खाली सरकला आणि जे दृश्य माझ्यासमोर आले, माझे डोळे उघडेच राहिले. बाबी खूप छान आणि दिसायला सुंदर, गुबगुबीत गोरीपान होती. फुलासारखी दिसू लागली. मधल्या फटीत फट पाहून तोंडावर पाणी सुटले. मला कळेना नक्की हे माझ्यासमोर काय होत आहे. एक क्षण मी स्तब्ध झालो होतो. तेवढ्यात बाबी म्हणाली, अब देखते ही रहोगे या कुछ करोगे भी? बाबीने असं म्हणताच माझे दोन्ही हात सरळ दोन्ही पडले. हातपाय दाबू लागलो. शरीरातून जणू काही विजेचा प्रवाह वाहू लागला. नाजूक आणि कोमल हात होते बाबीचे. दोन्ही हातांच्या पंजात बाबीच्या चेहऱ्यावरचे कोमुकतेचे भाव पाहून मला त्या गोष्टीची आठवण येऊ लागली. बाबीने माझ्याकडे एक नजर पाहिले आणि आम्ही दोघांनी घट्ट मिठी मारली. मी सरळ बाबीच्या गालावर हात फिरवत ओठावर घेऊ लागलो.
होठ नाजूक आणि मस्त होते. दोघांनी घट्ट एकमेकांना आवळले. नरम होठांचा तो स्वाद वेगळाच भासत होता. पाठीवर माझे हात फिरू लागले. बाबीच्या कोमल अंगावर हात फिरवण्यात भरपूर आनंद मिळत होता. होटावर करताना जो आनंद मिळत होता तो शब्दात व्यक्त करणं संभव नाही. अशी अंगाने भरलेली माल कधी मिळेल असा स्वप्न सुद्धा वाटले नव्हते. वेड्यासारखा मी करत बाबीच्या तोंडातून निघणारे सुस्कारे कानात गुंजू लागले. बाबी सुद्धा तापली होती. सफेद रंगाच्या गुलालाने लाल झाली होती. मधल्या गल्ली सुंदर दिसत होती. मी जराही वेळ न घालवता आपले तोंड तिच्या गल्लीत ठेवले आणि बाजूला घेताच जे दृश्य दिसले त्याने माझा तोलच गेला. तोंड घासत असताना जो आनंद मनाला मिळत होता तो कधीच ह्याआधी मिळाला नव्हता. मी वेड्यासारखा एकापासून दुसऱ्यावर उड्या मारत होत्या. गोरे गोरे पाहून डोळ्यांना विश्वास होत नव्हता. त्यात बाबी मला दाबून धरून होती आणि चोखताना सुस्कारे सोडत होते. काही वेळ बाबींचा आनंद घेऊन मी मागे झालो. दोघांचा श्वास चढला होता. आता दोघे फक्त समोरासमोर उभे होतो. बाबी गोरी आणि सुंदर गुबगुबीत दिसत होती. तिला पाहून सनीची आठवण आली. तिच्याप्रमाणेच बाबीचे मोठे होते. अंग सुंदर आकारात होते. लाल, निळ्या, हिरव्या रंगाने भरलेली बाबी आकर्षक दिसत होती. मी बाबीकडे पाहून चोळ लागलो. बाबीले बाबीने आपल्या नजर माझ्यावर फिरवली. आतुरतेने निहारताना पाहताच मी तिच्या जवळ आलो आणि तिला मागच्या स्टूलवर बसवले. लहान स्टूलवर बसताच तिच्या तोंडाकडे आलो आणि बाबीने एक नजर पाहत आपला हात टेकवला. तो स्पर्श अजून मला आठवण आहे. बाबीनं कुरवाळायला सुरुवात केली. बघता बघता दोन्ही हात तिचे माझ्यावर आले. मी डोळे बंद करून तोंडातून आवाज काढत होणाऱ्या स्पर्शांचा आनंद घेत होता. बाबी घासू लागली. तिला पाहून कळत होते की चांगली अनुभवी बाई आहे. उत्सुकतेत मी कधी बाबीला म्हणालो, "भाभी, आपका रूम किधर है?" बाबीने जराही वेळ न घालवता धरला आणि अशाच खेचत मला तिच्या मागच्या खोलीत घेऊन आली.
मी बाबीच्या मागोमाग घरात चालत आलो. समोर बाबी जाऊन बसली. बाबी तडफडू लागली. तिची वळवळ पाहत मी जास्तच उत्तेजित झालो. मग काय पुढं? तुम्ही जे विचार करत आहे ते करायला सुरुवात केली. खूप खूप मज्जा केली. हेही केलं, तेही केलं. तुमच्या मनातलं सगळं झालं. बाबू सॉरी बाबी जणू वेडीच झाली. तिने माझे तोंड दाबून धरले. दोन्ही पाय माझ्या मानेभोवती गुंडाळून मला दाबू धरू लागली. पूर्ण चेहरा भरला होता. मला बाबीच्या अंगातून विजेचा झटका गेला असे जाणवले. मी विचारत होतो तेवढ्यात बाबीच्या सर्व बाबीचा वरसाव सुरू लागला. तेव्हा मला कळले. मी मागे झालो आणि ढोपरावर जाऊन बसलो. बाबीला समोर पूर्ण पाहत हातात घेतला. समोर बाबीचे गोरे शरीर खूप सुंदर दिसत होते. आता माझी वेळ होती. मी बाबी आपला मार्ग काढत आत सरकवला. जसा पूर्ण अडकला. आनंदाची लहर मनात वाहू लागली. बाबीला डोळ्यासमोर वळवळत पाहताना अजून मला मजा येत होती. तिच्या चेहऱ्यावरचे भाव, तिचे डुलणारे पाहत होतो. तो गोलाकार आकार पाहून मन भरून मन मदहोश झाले. दोन्ही हात ठेवून नरम पावासारखे जोरजोरात घेतले. होणारे घर्षण तापवू लागले. चांगलेच बाबीला गरम केलं. काही वेळाने जाणवले आता सोडणार आहे. खूप वेळ लागला शांत होण्यास. मन प्रसन्न झाले. मग बाबी तशीच वर थोडा वेळ पडून होती. स्वतःला सांभाळून मी उठलो. बाबी सुद्धा उठली आणि तिने आतल्या कपाटातून एक घेतला आणि तो घालून घेतला. बाबी निघताना मला मिठी मारली आणि म्हणाली, बहुत मजा आया, आज फिर बुलाऊंगी तो आ जाना. मी बोलला, ओके. मी पण प्रसन्न मनाने तिला होकार दिला. दाबून घेतले जोरजोरात. मग मी पण निघालो तिच्या घराच्या बाहेर, हातात दोन सरबतच्या बाटल्या घेऊन. बाहेर सर्व गर्दी झाली होती आणि होळी साजरी करत होते. त्या होळीनंतर बाबीने मला भरपूर वेळा बोलावले. जेव्हा जेव्हा तिचा नवरा घरी नसतो ती मला बोलावते आणि मज्जा करून घेते. तर मित्रांनो, कशी वाटली स्टोरी नक्की सांगा. आवडली तर शेअर, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. कमेंट करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन स्टोरी पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद आणि सगळ्यांचे आभार.